आता बातमी एका विक्रमी विवाह सोहळ्याची. दुष्काळी पार्श्वभूमीवर राज्यात विविध ठिकाणी सामूहिक लग्न सोहळे पार पाडले जात आहेत. पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे परिसरातील कानेपाटा इथेही अशाच एका प्रकारचा सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला आहे. maval प्रबोधिनी maval तालुका वारकरी संप्रदाय विवाह सोहळा समितीच्या वतीनं हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये एकशे पस्तीस जोडपे विवाहबद्ध होणार आहेत. पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठे सामुदायिक विवाह सोहळा म्हणून या संस्थेला मान मिळाला आहे. हा सोहळा पार पाडण्यासाठी आयोजकांनी सुमारे दोन ते तीन महिन्यापासून तयारी केली आहे. यामध्ये वधूवरासोबत येणाऱ्या वऱ्हाडासाठी भोजनाची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय अशा अनेक सोयी यावेळी आयोजकांनी केल्या आहेत. सुमारे एक लाखाच्या जवळ वऱ्हाडी मंडळाची भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. आज संध्याकाळी साडेसहा वाजता हा सोहळा पार पडणार आहे. पुण्यात एकशे पस्तीस जोडपे विवाहबद्ध होणार आहेत. सामूहिक विवाह सोहळ्यासाठी दोन तीन महिन्यापासून ही तयारी सुरू होती. एक लाख वऱ्हाडी मंडळींच्या जेवणाची सोय देखील यावेळी करण्यात आलेली आहे.
सर्व महाराज मंडळी आणि maval प्रबोधिनीचे सर्व कार्यकर्ते, maval तालुका वारकरी संप्रदायाचे सगळे कार्यकर्ते गेली सहा महिन्यापासून या सोहळ्याची तयारी करतात. ते सर्व नागरिक आतुरतेने वाट पाहत आहे. आज सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. त्या ठिकाणी मंडपामध्ये साखरपुड्याची तयारी चालू आहे. आपण या ठिकाणी पाहताय जेवण या ठिकाणी आलेलं आहे आणि बारा वाजता बरोबर साखरपुडा या ठिकाणी संपन्न होईल आणि आपण सर्वजण ज्या क्षणाची वाट पाहतोय तो सोहळा साडेसहा वाजता या ठिकाणी होणार आहे. एकशे पस्तीस नववधूवर या ठिकाणी विवाहबद्ध होणार आहेत.
गोरगरिबांचा पैसा कुठं खर्च झाला नाही पाहिजे या हेतू पुरस्कार maval तालुका वारकरी संप्रदाय आणि maval प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने रवींद्र अण्णा भेगडे यांच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने तीनशे एकशे पस्तीस वधूवर या ठिकाणी उपस्थित आहे. आज सर्वजण आम्ही गेली महिनाभर या ठिकाणी अथक प्रयत्न करून या maval तालुक्यामध्ये अलौकिक असा इतिहासामध्ये नोंद व्हावी असा सोहळा प्रथमतः या maval तालुक्यात आणि पुणे जिल्ह्यात पाहावयास मिळत आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.